पटकून तुझ्या नारळ काय ते डायमंड मध्ये तुम्हाला हा.
हा, हे धरा घाला पहिलं हे हात धरा हे धरा आ, धरा की तुम्ही मी सांगते तुम्ही आजपासून जी आमची कंपनी का त्याच्यात तुम्ही चीफ डायमंड आहे
कशासाठी? कशासाठी? हा. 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 पटकून तुझ्या नारळ काय ते डायमंड मध्ये तुम्हाला हा आणलाय कुठून ब- बेसरमीच्या फुलाचा हार देती मला हा?
खराब करू नका ते वापस द्यायचं त्या माणसाला माणसाला वापस
माणसाला देती कुठं आणते डायमंडचा आणि कुठं काय काय सगळं माझा सत्कार करते
अहो तुम्हाला
अगं मम्मी तुला डायमंड बनलंय म्हणजे तुला महिन्याला लाख रुपये भेटतील तुला.
हा का पाय कायचे
खरं म्हणा महिन्या मा- महिन्याला
कायचे म्हणा त्या ती कशाला घालते का हो तिकडे, हो तिकडे.
तिला विचार ती कशाने आली इथं?
मी कशाने आले इथं
कशाने आली कशाने का कायचा युरोपीला आणला काय
एरोप्लेन आले एरोप्लेन विमान
इ- इमानात आली.
बैलगाडी नाही तुला घरी ही महिलानी आली
विमानाने आले मी विमानाने
इमानाने आली म्हणती.
ते बी माझं स्वतःच विमान आहे विमान.
अगं तुला मो- तुला चालू आहे मोटरसायकल आहे का स्वतःची
तुम्हाला माझ्या विमानात बसायचंय का
ब तू तूच बस आणि तूच जा विमानात बस ना त्या हवीच्या बस मला तसली डबली नगर तुझी टुबली नगर
तुम्हाला बीएमडब्ल्यू मध्ये बसायचंय का तुम्हाला मर्सिडीज रॉयल्स रो
मी नारळ घालतो कोण तुझ्या आता काय काय केलं तुला?
तुम्ही ऐकूनच घेत नाही तुम्ही गरीब ते गरीबच राहणार
हा? गरीब ती गरीब म्हणजे मी गरीबाचं गरीबाचं नाव का काढते मी गरीब आहे का
आ-
म्हणजे तुम्ही आज तुमच्याकडे गाडी आहे का?
मग तुला श्रीमंत आहे तुला श्रीमंत आहेस का
माझ्याकडे एरोप्लेन विमान आहे माझ्याकडे माझ्या चार
अगं मग तिच्या चार चार कंपन्या तिच्याकडं.
कायच्या?
कंपन्या आहेत.
चार कंपन्या तिच्या अमेरिकेमध्ये तिची अम- अमेरिकेमध्ये अगं अमेरिकेमध्ये तिचं अं,
काय चार चार कंपन्या आहेत भंगाराची एक हा? भंगार विकण्याची एक हा अरे काय
तुम्ही
बर्गरचं दुकान आहे अमेरिकेत
बोलतो हा
तुम्ही पहिला माझा सत्कार तर करा
बर्गरचं दुकान.
ए मला नाही घ्यायचं ते उजडं बस कर.
आणि तुझ्याकडे बी चान्स आहे ते बनण्याचा.
मला गरज नाही तुम्ही तुमचं तुम्ही अमेरिकेत जा दुबईला जा कुठं जायचं जा मला मध्ये घेऊन पडत जाऊ नका तुम्ही
तुझे बी अमेरिकेमध्ये पुतळे उभा राहते.
आणि तुमची स्वतःची एक बीएमडब्ल्यू असं असं तुम्हाला वाटत नाही का?
तुझी डब्ल्यू चलती डब्ल्यू डब्ल्यू कसलं असतंय की डब्ल्यू चालूच
तुला तुला वाटत नाही का तू रोज कामाला जाते दोनशे रुपये रोज आणि ते बंद हो
त्याच्यात माझं लय अं, महत्व आहे त्या अडीचशे रुपयात माझं लय चांगलं आहे.
हा.
तुम्हाला वाटत नाही का मी फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला जावा
ते तुमचं खाण्याचं काम आहे फाईव्ह स्टार हॉटेल कुठं काही हा मला ना ग ती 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 तुमचे काम आहे तो
तुम्हाला मर्सिडीज मध्ये हिटाव नाही का वाटत ड्रायव्हरला म्हणा ए चल गाडी काढ.
अर
आमदाराचे खासदाराचे तुमच्या दोघांचे काम आहे तर आमचं नाही का काम ते मी गरीब माणूस
ह्याच्या डोक्यात नाही इथं हे.
गरीब ती गरीबच राहणार ते
आहे हा गरीबच आहे.
मला वाटलं
गरीब म्हणजे कुठं
तुम्हाला माहिती का माझे किती लाखाचे चेक येतात मी महिन्याला चार लाख कमी चार लाख तुम्हाला कमवायचे का चार लाख मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या कंपनीची चीफ मॅनेजर करते
तू चार लाख कमी तीस ना मला आता नुसते हजारच रुपये देतो दे इकडं हजार रुपये अकाउंट येत नाही बसलेल्या जागेवर अकाउंट मागून घे आणि दे मला हजार रुपये पाचशेच दे मला
अकाउंट मध्ये असते ते माझ्या माझी माझ्या मॅनेजरनी तिकडे गेल्या त्या दुबईला फिरायला मॅनेजरनी चार मॅनेजरनी
कोणता का मॅनेजर आहे तुझा हुलगा हा घ्या हा
अगं तिच्या तिची पर्स पर्स सांभाळा एक एक बाई
गप आहे.
हम्म
कशाला कशाला पर्स सांभाळायला वय
तिची तिची पर्स सांभाळायला तिचा मेकअप करायला दोन बाय आहेत.
दोन बाय आहेत. माझी
हा
हा?
हेअरस्टाईल करायला चौथी बाई आहे.
त्या हा
हा. हा.
सँडल या चप्प चप्पल घालायला एक बाई आहे मला
एक बाई एक.
साधा खेळ का ह्यो?
तू बायाला घालायला आहेस
साधा खेळ ना तिचा
तू ही घालायलीस ती बायांना तेच अंदाजा दिसतोय तुमच्या हाताखाली बाया नाही तुम्ही बायांच्या हाताखाली हा मला नको रे, मला इच्छा तुमची पूर्ण करायची नको तुम्हीच करा मी कुठं कोणाला सांडली गाडी चलू मला चप्पल घालायत नाही
नाही नाही, नाही. तुझी बी ती इच्छा तुला बी अगं तुझी बी इच्छा होईल पूर्ण तुझ्या हाताखाली शंभर बाया काम करते ए, जाऊ दे नग म्हणे.
आता मी ह्यो हार आणला ह्यो घालून तर घ्या ना तुम्ही ह्याचे पैसे
तुझ्या गळ्यातच घाल घाल तुझ्या गळ्यात आणि तू हिंड मला नको तुझा हात.
चला
या बाकी नारळ की नाही यायचं मला.
तुम्हाला माझ्या एरोप्लेन मध्ये एक चक्कर मारायची का एक चक्कर मारायची असली तर मारून घ्या विमानात विमानात
तुझी तू नको मला तुझ्या युरोपियन मध्ये विमानात तुझ्यापाशी बैलगाडी आहे का बैलगाडी बैलगाडी आहे का बैलगाडी आता पायी जाशील हा.
माझ्याकडे विमान आहे बैलगाडी काय करू विमान आलंय बाब तुमच्या पत्र्या उभा राहिले पत्रे हम्म, माझं विमान होत ते ड्रायव्हर ड्रायव्हर
कुठशी काय ह्याचा आवाज ती मग आवाज होता तीच होता काय की ए बाबा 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 वाजत होती ती. बाथरूमच्या माग कोणता
आला ए, चल आला
विमान काढ
ड्रायव्हर आहे
आला चल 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 चल.
ड्रायव्हर विमान काढ विमान काढ.
ते कामाला.